अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर दिवे लावण्याची सेवा, आपण दिवे लावले पण त्या वाती कुठं ठेवायच्या, कुठं विसर्जन करायचं त्याच्याबद्दल पण मागच्या वेळेस मी व्हिडिओमध्ये सांगितलं नाही, तर ह्या व्हिडिओमध्ये सेवा पण कशी करायची आहे आणि वाती कुठं विसर्जन करायचं त्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आपण अठरा सप्टेंबर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे, गुरुवार आहे त्या दिवशी, आणि पितृ पंधरवडा चालू आहे. मग ह्या दिवशीपासून आपण गुरुपुष्यामृत योग चालू होतो. हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे, याच्या पुढं नाही, हे लक्षात ठेवा. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. मग काय करायचं त्या दिवशी? सकाळी सहा वाजता गुरुपुष्यामृत योग चालू होतो अठरा सप्टेंबरला, गुरुवार त्या दिवशी. आणि ह्या दिवशीपासून आपण दिवे लावण्याची सेवा करत असतो. दिवे लावायची कोणतीही सेवा आपण मनापासून मनापासून आणि नित्यनियमाने आपण जर सुरू ठेवली त्याचं फळ चांगलं भेटतं. कोणाचे अडकलेले पैसे असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, वादविवाद असेल, भांडणं असेल, नवरा बायकोमध्ये पटत नसेल, तर त्यांनी ही साधी आणि सोपी, तुम्हाला कोणतंही यंत्र घ्यायची गरज नाही ना कोणते काही घ्यायची गरज नाही. साधा दिवा, तुपाचा लावा, तेलाचा लावा, कोणताही लावा, फुलवात लावा, कोणतेही वात लावा, काही प्रॉब्लेम नाही. तर ही दिवा कधीपासून चालू करायचा? तर अठरा सप्टेंबर पासून चालू ठेवायचा करायचा आहे. ही चोवीस दिवसाची सेवा आहे. या सेवेमध्ये जर तुम्हाला वृद्धी आली, सुतक आलं, महिलांचे पाच दिवसाचे प्रॉब्लेम आले, त्याच्यामध्ये काय करायचं? ही सेवा चोवीस दिवसाची आहे. आपण चढत्या क्रमाने बारा दिवस आणि उतरत्या क्रमाने बारा दिवस या पद्धतीने सेवा आहे. चढत्या प्रमाणे म्हणजे आपण चांदीचा दिवा, स्टीलचा दिवा किंवा पंती कोणतीही आपण घेऊ शकता. साधं घ्यायचं, हे देव घराजवळ ठेवायचं. त्याला पहिले गुरुपुष्यामृत दिवसाच्या दिवशी आपण दिव्याची पूजा करायची. ओम दीप देवताय नमः. त्याला गंध लावायचा, अक्षता लावायचा, फुल व्हायचं दिव्याला, दिव्याची पूजा करायची. आणि नंतर आपण रोज चढत्या क्रमाने बारा दिवस बारा वाती लावा, बाती फुलवाती लावा, कोणतेही लावा, काही प्रॉब्लेम नाही, बंधन नाही काही. दिवा चांदीचा पाहिजे, सोन्याचा पाहिजे असं काहीच नाही. पंती जरी असली तरी चालते. पंती मनापासून सेवा करणं महत्वाची, नाही की हे वस्तू पाहिजे आणि ते वस्तू पाहिजे. वस्तूमध्ये नाही अडकायचं आपल्याला. आता साधा दिवा लावा. ते केल्यानंतर तो दिवा आहे तो चढत्या क्रमाने लावायचा. आपण जर बारा दिवस चढत्या क्रमाने लावायचा, पहिल्या दिवशी आपण जर एक दिवा लावला, सेवा काय करायची हे पण सांगणार आहे. पहिल्या दिवशी आपण एक दिवा लावला, तेलाचा लावा, तुपाचा लावा. पहिल्या दिवशी एक दिवा लावला, तो दिवा एका साईडला कॅरी बॅग मध्ये ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी त्याच टायमाला त्याच वेळेला दुसऱ्या दिवशी आपण दोन दिवे लावायचे. दुसऱ्या दिवशी दोन दिवे, तिसऱ्या दिवशी तीन दिवे, असं चढत्या क्रमाने बाराव्या दिवशीपर्यंत बारा दिवे लावायचे. खाली डिश ठेवायची, त्याच्यावरती दिवे लावायचे. बाराव्या दिवशीपर्यंत बारा दिवे. परत तेराव्या दिवशी बारा दिवे लावायचे. तेराव्या दिवशी बारा दिवे लावायचे. मग उतरत्या क्रमाने बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा असे करत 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 उतरत्या क्रमांक जो चौथा दिवस असला चार दिवे, तीन दिवे, दोन दिवे, एक दिवे असं चढत्या क्रमाने चढत्या क्रमाने दिवे लावायचे, उतरत्या क्रमाने उतरता. बारा दिवशी बारा, परत बारा दिवशी बारा, तेराव्या दिवशी बारा दिवे लावायचे आणि त्याच्यानंतर परत उतरत्या क्रमाने दिवे लावायचे. हे दिवे लावत असताना सकाळी लावा, संध्याकाळी लावा, तेल वापरा, तूप वापरा, काही वापरा. हे दिवे लावत असताना आपण सेवा कोणती करायची ते महत्वाचं आहे. नुसते दिवे लावून फायदा नाही. संकल्प करायचा. दिवे लावायच्या अगोदर पहिले संकल्प करायचा. हातामध्ये पाणी घ्या, गंध, अक्षदा, फुल घ्या, तुमचं नाव घ्या. ते घेतल्यानंतर तुमचं नाव घेतल्यानंतर म्हणायचं की गुरुपुष्यामृत योगापासून आम्ही चोवीस दिवसांची दिवे लावण्याची सेवा करत आहोत. ती सेवा आमच्याकडून निर्विघ्नपणे पार पडून घ्या. तुमची मनोकामना म्हणायची, पाणी खाली सोडून द्यायचं. आणि नंतर रोज दिवे लावायचे. दिवे लावल्यानंतर तुम्ही जसे जसे दिवे लावणार तसे तसे सेवा वाढवायची. रोज व्यंकट स्तोत्र असेल, श्री सूक्त असेल, पुरुष सूक्त असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, ते चढत्या क्रमाने म्हणायचे आणि उतरत्या क्रमाने रोज म्हणायचे. ते केल्यानंतर आपण रोज तो जो आपण हा दिवा स्पेशल लावणार आहे तो देवघरातला दिवा वेगळा असावा, हा दिवा वेगळा असावा, हे लक्षात ठेवा. हा दिवा चोवीस दिवस हलवायचा नाही, त्याला रोज गंधाक्षदा फुलवायचं. तुम्हाला जर सुतक पडलं, वृद्धी पडली तर कोणाकडून तरी दिवा लावून घ्या. महिलांचे पाच दिवसाचे प्रॉब्लेम असेल तर दिवा आपण लावायचा नाही, पाच दिवस गॅप ठेवायचा. पाच दिवस झाल्यानंतर परत चालू करायचं. ही ही सेवा चोवीस दिवसाची सेवा जशी पूर्ण होईल त्याच्या मनोकामना पूर्ण होत असते.
हे चोवीस दिवसाच्या सेवेमध्ये तुम्हाला खूप अडथळे येतील, अडचणी येतील, तुम्ही विसरून जाल, तुम्ही विसरले, तुम्हाला जेव्हा लक्षात येईल तेव्हा दिवा लावा आणि सेवा करा. सेवा करण्यावर भर आहे. दिवा तर हे निमित्त मात्र आहे, दिवा हा निमित्त मात्र आहे. तुम्ही सेवा करणार चोवीस दिवस जर तुम्ही लगातार व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र हे जर कंटिन्यू घेतलं तर तुम्हाला जे अडकलेले पैसे असेल, घरामध्ये पैसे टिकत नसेल, पैसे टिकत नसेल, आजारपण असेल, या सगळ्यावर हा प्रभावी उपाय आणि खूप जुना आहे. सेवा करणं महत्वाचं आहे. नंतर हे दिवे झाले, हे दिवे आपली चोवीस दिवसांची जी सेवा त्यांची झाली ते खूप पुण्यवान व्यक्ती होत नाही कोणाची, हा लक्षात ठेवा, ही चोवीस दिवसाची सेवा पूर्ण होत नाही. जे पुण्यवान असेल, जे सात्विक लोक असेल, जे मनापासून करत असेल त्यांचीच ती सेवा आहे ती पूर्ण होते. पूर्ण आल्यानंतर आपल्या ज्या वाती आपण ठेवलेल्या आहेत, फुलवाती असेल कोणत्या असेल, त्या वाती एका कॅरीबॅग मध्ये घ्यायच्या, त्या वाती विसर्जन करून टाकायच्या. वाहत्या पाण्यात करा, जे वाती असेल ते वाहत्या पाण्यात करा. निर्मल्यामध्ये आपण वाती टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. परत त्या वाती आपण निर्मलामध्ये टाकून द्यायच्या आणि आपण चोवीस दिवस जी सेवा करतो त्याच्यासोबत प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करावं. घरामध्ये प्रत्येकाने घरच्या घरी करा प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन. परत आपला उंबरठा असेल, उंबरठ्याचं पण पूजन करायचं अमावस्या पौर्णिमेला. व्यंकटेश स्तोत्र रोज वाचावं, रोज व्यंकटेश स्तोत्र वाचा तुम्ही, रोज तीन वेळा, सात वेळा, अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. आणि ही दिव्याची सेवा आहे त्याच्यामध्ये खूप जणांचे कामं झालेले आहेत. व्यंकटेश स्तोत्र वाचणं सोडायचं नाही, रोज व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आणि व्यंकटेश स्तोत्र वाचण्याची सेवा खूप महत्वाची. ही गुरुपुष्यामृत योगापासून सेवा आहे. गुरुपुष्यामृतच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरी उंबरठा आहे, उंबरठा पूर्ण उंबरठ्याचे पूजन करावं. आपल्या कुलदेवतेला अभिषेक करायचा, श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करा, देवीचा टाक, खंडोबाचा टाक, याच्यावर अभिषेक करावा त्या दिवशी. गुरुपुष्यामृत योगावर जास्त जास्त नामस्मरण करावं. गुरुपुष्यामृत दिवसाच्या दिवशी हवन करायचं. कसं करायचं ते आपल्याला सांग. एक छोटं हवन कुंड घ्या. हवन कुंड घेतल्यानंतर आपण काय करायचं, हवन कुंड घ्यायचं. आपण वड असेल, पिंपळ असेल, औदुंबर असेल, त्याच्या काड्या घ्यायच्या, त्या हवनामध्ये टाकायच्या आणि श्री सुक्त, पुरुष सुक्त, व्यंकटेश स्तोत्र, सिद्धकुंजिका, महाराजांचे एक माळ जप, आपल्या गुरुमंत्राचे एक माळ जप, एवढी सगळी सेवा करायची. गुरुपुष्य अमृत योग आहे तो अठरा सप्टेंबरला आहे, गुरुवारी आहे, सकाळपासून ते उत्तररात्रीपर्यंत दुसऱ्या दिवशीपर्यंत आहे. म्हणून ती सेवा आपण सुरू करून द्या.
मागच्या वेळेस कोणाची सेवा राहिली असेल ती राहिलेली सेवा तुम्ही या गुरुपुष्यामृत पासून सुरू करा, कारण की याच्या पुढे गुरुपुष्यामृत योग नाही. हा शेवटचा योग, याच्या पुढे योग नाही. म्हणून प्रत्येकाने गुरुपुष्यामृत योगावर जी सेवा आहे, ही दिवे लावण्याची सेवा आहे, ती प्रत्येकाने करावी. साधी सोपी सेवा आहे, तुम्हाला कोणताही एक रुपया पण खर्च न करता सेवा आहे. घरामध्ये ही माणसं पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. वेगळा दिवा लावा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, कोणीही करू शकतो. श्रीमंत गरीब असा भेदभाव नाही, जात पात पंथ असा कधीच भेदभाव नाही. हे सगळेजण दिवे लावण्याची सेवा करतात, खूप जण आहे. दिवा लावण्याने काय होतं, तुम्ही जर दिवा लावून बघितला आणि सेवा केली तर तुम्हाला तुमचं स्वतः समजून जाईल की दिवा लावण्याच्या सेवाने खूप फरक आहे. खूप जणांच्या घरामध्ये वादविवाद कमी झाले चोवीस दिवसाला, वादविवाद कमी झाले, व्यसन कमी झाले, भांडणं कमी झाले, पैशाला पैसा टिकतोय, घरामध्ये सुख शांती समाधान आहे या सेवेमध्ये. म्हणून सगळ्यांनी गुरुपुष्यामृत योगाची जी सेवा आहे ती प्रत्येकाने करावी. एकदा अनुभव तर घेऊन पहा. अनुभव घेतल्या तुम्ही स्वतःहून करणार पुढच्या वेळेस, आणि पुढच्या वेळेस स्वतःहून बघणार गुरुपुष्यामृत योग कधी आहे, मला सांगायची गरज पण नाही पडणार. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.